सर्वांना नमस्कार. ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये व या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दैनिक प्रश्नावलीतील पुढील पंचावन्न प्रश्न. चला तर सुरू करूया ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा प्रश्नावली भाग तीन. प्रश्न पहिला, संत एकनाथ महाराजांचे गुरु कोण होते? जनार्दन स्वामी. कुंभार्ली घाट कोणत्या दोन प्रमुख शहरांना जोडतो? कराड व चिपळूण. पानिपतची पहिली लढाई कधी झाली? सन पंधराशे सव्वीस. अँपिअर हे कशाचे एकक आहे? विद्युतधारा. दोनशे पानांच्या पुस्तकाचा पंच्याहत्तर टक्के भाग वाचून झाल्यास अजून किती पाने वाचायची बाकी आहेत? पन्नास पाने. पुढील प्रश्न, जागतिक जल दिन कधी असतो? बावीस मार्च. ग्रामगीता या काव्यग्रंथाची रचना कोणी केली? संत तुकडोजी महाराज. ताडोबा हे राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? चंद्रपूर. एक ग्रॅम बरोबर टिंबटिंब मिलीग्रॅम. उत्तर आहे एक हजार मिलीग्रॅम. संख्या मालिकेतील पुढील पद ओळखा. अकरा, तेरा, सतरा, एकोणीस. उत्तर आहे तेवीस. पुढील प्रश्न, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस साठी कोणाची निवड करण्यात आली आहे? राम सुतार. वऱ्हाड निघालं लंडनला हे एकपात्री नाटक कोणाचे आहे? प्राध्यापक लक्ष्मण देशपांडे. महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? शेकरू. सामान्यपणे हवेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण किती टक्के असते? एकवीस टक्के. गटातील वेगळा शब्द ओळखा. लिटर, मिनिट, मीटर, ग्रॅम. उत्तर आहे मिनिट. पुढील प्रश्न, केलेल्या उपकाराची जाणीव न ठेवणारा यासाठी एक शब्द कोणता? कृतघ्न. क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता? पुणे. भारतातील पहिली स्त्री मुख्यमंत्री कोण? सुचेता कृपलानी. घरगुती गॅसमध्ये कोणते घटक असतात? ब्युटेन व आयसोब्युटेन. एक ते दहा मधील विषम संख्यांची बेरीज किती? पंचवीस. पुढील प्रश्न, संभाजी ही कादंबरी कोणी लिहिली आहे? विश्वास पाटील. भंडारदरा हे धरण कोणत्या नदीवर आहे? प्रवरा. प्लासीची लढाई कधी झाली? सन सतराशे सत्तावन्न. विमान बनवण्यासाठी प्रामुख्याने कोणत्या धातूचा वापर केला जातो? ॲल्युमिनियम. एका संख्येच्या दुपटीत तीन मिळवले असता उत्तर सदोतीस येते, तर ती संख्या कोणती? सतरा. पुढील प्रश्न, जय जय महाराष्ट्र हे राज्यगीत कोणी लिहिले आहे? राजा बढे. कोकणातील सर्वात लांब नदी कोणती? उल्हास. शीख धर्माचे संस्थापक कोण? गुरु नानक. ऑक्सिजन या मूलद्रव्याचा शोध कोणी लावला? Joseph Priestley.
पाच बगळे पाच मासे पाच मिनिटात खातात, तर एक बगळा एक मासा किती मिनिटात खाईल? पाच मिनिटात खाईल. पुढील प्रश्न, भारतातील सर्वाधिक लोकसंख्येचे शहर कोणते? मुंबई. ग्रामपंचायत सदस्य होण्यासाठी किमान वय किती असावे? एकवीस वर्ष. आर्थिक लुटीचा सिद्धांत कोणी मांडला? दादाभाई नौरोजी. तापमापीमध्ये कोणता धातू वापरतात? पारा. मसावी म्हणजे काय? महत्तम सामायिक विभाजक. पुढील प्रश्न, भारत माझा देश आहे ही प्रतिज्ञा कोणी लिहिली आहे? P V Subbarao. Mumbai उच्च न्यायालयाचे किती खंडपीठे आहेत? तीन. मुघल साम्राज्याचा संस्थापक कोण? बाबर. प्राणी आणि वनस्पती या जैविक घटकांचा अभ्यास कोणत्या शास्त्रात केला जातो? जीवशास्त्र. गटातील वेगळा शब्द ओळखा. गोदावरी, तापी, कृष्णा, भीमा. उत्तर आहे तापी. पुढील प्रश्न, मडके या शब्दाचे अनेक वचन सांगा. मडकी. भारताच्या आर्थिक प्रगतीसाठी पहिली पंचवार्षिक योजना कधी राबवली गेली? सन एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे छप्पन. भारतीय संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. किरणोत्सारी पदार्थातून कोणती किरणे बाहेर पडतात? अल्फा, बीटा व गॅमा. प द्र द भा या अक्षरापासून तयार होणारा मराठी महिना कोणत्या महिन्यानंतर येतो? श्रावण. पुढील प्रश्न, मराठी नववर्षाच्या पहिल्या दिवशी कोणता सण साजरा करतात? गुढीपाडवा. मित्रमेळा ही संघटना कोणी सुरू केली? विनायक दामोदर सावरकर. काळ्या मातीतील पांढरे सोने असे कोणत्या पिकास म्हणतात? कापूस. न्यूटन हे कशाचे एकक आहे? बल. एकशे चाळीस नंतर येणारी सातवी विषम संख्या कोणती? एकशे त्रेपन्न. पुढील प्रश्न, बाजीप्रभूंनी शौर्याने खिंड लढवली होती या वाक्याचा काळ ओळखा. पूर्ण भूतकाळ. मूकनायक हे पाक्षिक कोणी सुरू केले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कोणता ग्रह सूर्याच्या सर्वात जवळ आहे? बुध. तांबे या मूलद्रव्याची संज्ञा सांगा. C U. गटात न बसणारे पद निवडा. ए I P E. उत्तर आहे पी. धन्यवाद.